मित्रांनो, सप्रेम जय भीम. आपण पाहत आहोत ब्राह्मण आणि ब्राह्मणेतर यांच्यातील उग्र संघर्ष. ब्राह्मणांनी आपले वर्चस्व अबाधित ठेवण्यासाठी हा अमानवीय मार्ग निवडावा लागणे याहीपेक्षा दुर्भाग्य कोणते? केवळ सत्ता हस्तगत करण्यासाठी आणि जनतेला आपला गुलाम बनवण्यासाठी त्यांनी हिंसेचा मार्ग पत्करून देशात अशांती पसरवावी ही कितपत योग्य आहे, असे काही इतिहासकारांचे म्हणणे आहे आणि ते रास्तही आहे, असे त्यांच्या एकंदर इतिहासावरून लक्षात येते. गीतेच्या एका श्लोकात स्त्रियांनाही पाप योनीतील जीव म्हटले आहे. माही पार्थ वेथाश्रित्य येषु पाप योनम स्त्री वैश्यस्त या शूद्र स्तेतपी यासनी परागतीम. याचा सरळ अर्थ आहे, पार्थ, स्त्री, वैश्य आणि शूद्र हे पाप योनीतील जीव आहेत. मला ते शरण आल्यास परमगतीला प्राप्त होतात. याचा अर्थ असा की स्त्री, वैश्य आणि शूद्र हे पाप कर्माने जन्म घेतात, तर ब्राह्मण आणि क्षत्रिय आपल्या पूर्वजन्मातील केलेल्या चांगल्या कर्मामुळे जन्म घेतात.